नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे उपतालुका प्रमुख डॉक्टर विकेश मुथा व विभाग प्रमुख गणेश भोकरे यांनी नुकताच शिंदे सेनेत जाहीर प्रवेश केला. शिंदे सेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर विकेश मुथा, गणेश भोकरे, शहर प्रमुख सतीश इंगवले, सुदेश लाड आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. चिंचवड येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये खासदार श्रीरंग बारणे यांनी सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. डॉक्टर विकेश मुथा आणि गणेश भोकरे यांनी शिंदे सेनेचा झेंडा खांद्यावर घेऊन खासदार बारणे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. डॉक्टर विकेश मुथा आणि गणेश भोकरे यांनी शिंदे सेनेत यावे आणि शिंदे सेनेचे काम करावे यासाठी मावळमधील कार्यकर्ते कायम प्रयत्नशील होते. त्या सर्व प्रयत्नांना यश मिळालं असून डॉक्टर विकेश मुथा आणि गणेश भोकरे यांनी अखेर खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली चिंचवड येथे शिवसेनेत प्रवेश केला. खासदार बारणे यांच्या विकासाच्या दूरदृष्टीमुळे कामशेत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मोठी मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करत डॉक्टर विकेश मुथा व गणेश भोकरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कायमचा जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला. त्यामुळे कामशेतमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मोठा धक्का मानण्यात येतोय आणि कामशेतमधील प्रमुख कार्यकर्ते शिंदे सेनेत दाखल झाल्यामुळे डॉक्टर विकेश मुथा आणि गणेश भोकरे यांचे राजकीय वजन वाढले आहे. डॉक्टर विकेश मुथा हे तालुका उपप्रमुख म्हणून कार्यरत होते, तसेच ते कामशेतचे उपसरपंच म्हणून त्यांची कारकीर्द यशस्वी आणि चर्चेची राहिली आहे. कामशेतच्या विकास कामांमध्ये डॉक्टर विकेश मुथा आणि गणेश भोकरे यांचे खूप मोठे योगदान आहे. गणेश भोकरे यांच्या सौभाग्यवती कामशेतच्या उपसरपंच होत्या. गणेश भोकरे यांचे मामा तानाजी वाघवले हे सुद्धा कामशेतचे सरपंच होते. गणेश भोकरे व विकेश मुथा हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कामशेतमध्ये काम करत होते. यावेळी डॉक्टर विकेश मुथा यांच्या सौभाग्यवती ग्रामपंचायत सदस्य असून त्याही कामशेतच्या सरप उपसरपंच होणार आहेत. त्यामुळे डॉक्टर विकेश मुथा आणि गणेश भोकरे यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी देत थेट शिंदे सेनेत प्रवेश करण्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. ऐकूयात डॉक्टर विकेश मुथा यांनी मावळ न्यूजची नेमकी काय प्रतिक्रिया दिली.
काय सांगाल डॉक्टर विकेश मुथा? खासदार श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत, तुम्ही डॉक्टर आहात, पूर्वीपासूनचे तुमचे संबंध आहेत. आमची माहिती अशी आहे की श्रीकांत शिंदे यांनी एक फोन केला आणि डॉक्टर विकेश मुथा खासदारांना जाऊन भेटले आणि डायरेक्ट शिंदेंच्या शिवसेनेत गेले. काय सांगाल, हे खरं आहे का?
ॲक्च्युली खरं आहे, कारण श्रीकांत शिंदे साहेब अ, हे डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रातले आहे. माझं ट्रोमा सेंटर आहे, त्याच्या म मुळं त्यांची माझी वैयक्तिक भेट अ, वेळोवेळी झालेली आहे. कारण त्यांच्या क्लासमेट जे आहे ते माझ्या इथं ऑर्थो ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून काम करतात आणि त्याच्यामुळं त्यांच्याशी माझे एक चांगले अ, वैयक्तिक चांगले संबंध आहे. एकनाथराव शिंदेसोबत पण माझे जवळचे संबंध आणि मेन म्हणजे आमच्या इथले विद्यमान जे खासदार आहे, संसद लोकप्रिय खासदार बारणे सर, आणि बारणे सरांच्या खूप निकटवर्तीय म्हणून आतापर्यंत माझी ओळख या पूर्ण मावळ तालुक्यामध्ये आहे. त्या अनुषंगाने आणि विकासाच्या धोरणात्मक कारणाने आम्ही ह्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
नाही, पण खूप दिवसापासून अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदावर कार्यरत होते. ते अडीच वर्ष, त्याच्यानंतरचे आत्ताचे जवळजवळ विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतरचे हे दोन चार महिने, इतके म्हणजे जवळजवळ अडीच ते पावणे तीन वर्ष खासदार बारणे आणि त्यांची सगळी मंडळी तुमचा प्रवेश व्हावा याच्यासाठी खूप प्रयत्नशील होती. मात्र श्रीकांत शिंदेंच्या फोनने अशी काय करामत घडवली की एक विकेश मुथा डायरेक्ट खासदारांना जाऊन हातात झेंडा घेऊन पार्टीतच गेले, त्याबद्दल काय सांगाल?
तसं असं विषय असा नाही आहे. बऱ्याच दिवसापासून जो प्रवेश करायचा तो ठरलेलाच होता. अप्पांचं पण वेळोवेळी संपर्क होता आणि माझी कामं असली की मी अप्पांकडं जाणं येणं असायचं. श्रीकांत शिंदे साहेबांकडं पण हॉस्पिटलच्या रिलेटेड काही कामं होती त्यावेळी त्यांच्याकडं पण गेलेलो होतो. तेव्हा पण तो विषय चर्चेचा विषयच होता. पक्षामध्ये प्रवेश हा आधुनिकरित्या आता झालेला आहे, पण मी निकटवर्तीय म्हणून खासदारांच्या जवळचा आहे हे अख्ख्या मावळ तालुक्याला माहिती आहे.